स्वयंपाकाची तयारी करायची चालली. भाजी टाकली कढाई. आजी कशाची करायची चालली?
अरे चुक्याची भाजी, नुसत्या चुक्याची.
नुसतं तू काय व्हायचे आणि शापू.
हा. शेपू नाही नुसतं.
ती कसली लाकण चुक्याची?
काय इतकी भारी लागते का नाही नुसत्या चुक्याची भाजी, तुला काय सांगायचंय.
शापू पालक काय त्यात टाकली का नाही?
हो हो असली झाली हो. अजून थोडी कडती ठीक का, लय भारी होती. अजून नाही अरे वा दाद्या, तू म्हणशील
मला तर वेगळीच वाटते. हे काम करते का? थापोळ करते का?
लय भारी लागणार आहे, तू बघ की.
काय आणि बोलला.
थापोळच खाल्लं नाही लई दिवस झाला, खाऊच वाटलंय.
सकाळ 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 मिरची आणली ते आता.
नाही आताच कर.
सकाळी
हा मग मी मिरचीतलंच कर आता. नाही तिखटातलं तिखटातलं मिरच्यातलं नको.
मग तू भाजी खा की आधी, कशी लागते, एकच नंबर.
मिरच्या चांगल्या लागल्यात का ह्याच्यातल्या?
चुक्याची भाजी उलटी मिळत नाही
मटकी आहे की इथं.
सकाळच्या.
मग
सकाळच्याला मटकीन थापोळ मग नको, आताच कर. मटकी खायचे का थापोळ खायचं, दोन्हीत कन्फ्यूज
लगा बघ आज सकाळ.
दोन्ही मिळून करायला लागल, तेवढी मटकी पुरती का?
कन्फ्यूज करून टाकतील सकाळी काय खायचं मग आम्हाला.
हो, सकाळी का नाही लवकर झाला, त्यामुळे आपल्या चौघात का नाही मटकीची भाजी मोकळी करायला म्हणलेलं.
लोकांनी ह्याला पालकाच्या भाजीत टाकायची मटकी.
हे काहीतरी उगा म्हणजे
मोकळी मोकळी करायची पालक.
मोकळी पालक.
ह्याची भजी चांगली होते पालक भजी.
असं चाललंय करायचं. बाहेर मम्मी आणि बापूंचं काम करत चाललंय, थांबा दाखवतो तुम्हाला. नाही मम्मी खाली गेली गुरं बांधाय. इथं चाललंय असं.
चल.
येतात का गुरं?
अरे आता अंधार पडून गेला बघ की पार, तरी ह्यांना घरी जायचं कळा ना. चल त्याकडे नको बघू. आता हे सगळं केल्याशिवाय मार्ग आहे का रे? बघ ना गुरं.
इथं मच्छर लय झालेत, लय चावत्यात.
अरे इथं गावतात मच्छर चावणारच तरी दाद्या.
आपल्या घरातच चावत्यात का म्हणून काय माहिती, मारलंय औषध तरी.
आता घरामाग घाण होती ती काढली की सगळी आता मावशीच्या कोथमिरीतली.
हम्म.
आजीने म्या दोन दिवस काढलं, मग आता कमी येते चावायचं हो का. अंधार पडून गेला, आजीची चालला वाटतं स्वयंपाक. पण मला हे गुरं कोंबड्या संध्याकाळचं सकाळचं ही तास दोन तास शेजच पुरवतं ह्यांचं. शेण काढा, बांधा, खाया टाका, कोंबड्या सोडा. आता पण कोंबड्या डालायच्या. वासरू हाण माग ओकमक्याला गेलं.
हिरबळ चारत्यात तरी. हाय.
तिकडे इकडे दावा ओढ इकडे लावत्या बघ. चला हो का, दिवस मावळून गेला फार. चला लाव इकडे हाणून मकाची लावून इकडे. हाय ये.
असून दे आता घरात गेला दाखवून मम्मी चपात्या करताना.